नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पारायण कसे करावे. तर दुर्गा सप्तशती याला चंडीपाठ असेही म्हणतात. दुर्गा देवीच्या महिमाचे वर्णन करणारा हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण आणि श्रवण केल्याने भक्तांना देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. दुर्गा सप्तशती हा देवी महात्म्याचा प्रमुख ग्रंथ आहे, जो मार्कंडेय पुराणाचा एक भाग आहे. यात सातशे श्लोक सातशे श्लोक आहेत आणि एक ते तेरा अध्यायामध्ये विभागलेले आहेत. या श्लोकामध्ये दुर्गा देवीच्या विविध रूपांची स्तुती करण्यात आली आहे आणि राक्षसावर तिच्या विजयाचे वर्णन आहे. दुर्गा सप्तशती पठण करण्याची पद्धत. दुर्गा सप्तशतीचे पठण आपण मंगळवार किंवा शुक्रवारी करावे, परंतु नवरात्री त्यांचे विशेष महत्त्व आहे. सकाळ आणि संध्याकाळची वेळ पठणासाठी उत्तम मानली जाते. तर मैत्रिणींनो, नवरात्रीत तुम्ही एक पाठ करू शकता, तीन पाठ करू शकता, चौदा पाठ करू शकता, अकरा पाठ देखील करू शकता. तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे पाठ तुम्ही करू शकता. आता सर्वप्रथम तुम्ही पाठ करण्याच्या आधी जर घटस्थापना करत असाल किंवा घटस्थापना करत नसाल, अगदी तुम्ही अखंड दिवा लावत असाल किंवा नसाल तरीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणीही करू शकता. विधवा महिला, पुरुष देखील दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. पाठ जेव्हा वेळ मिळेल तेव्हाही करू शकता. जेव्हा दुर्गा सप्तशती पाठ करण्याच्या आधी पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो. संकल्प करून पाठ केल्याने आपली इच्छा लवकर पूर्ण होते. संकल्प कसा करायचा, तर एका हात हातात डिश घ्या, त्याच्याबरोबर आपल्या उजव्या हातात पाणी घ्या, हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल घ्या. देवासमोर म्हणजे आपली आई भगवती समोर बसून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमचे नाव घ्यायचे आहे, तुमचे नाव, तुमच्या गोत्राचे नाव आणि ज्यांना गोत्र माहिती नाही अशा लोकांनी काश्यप गोत्र असे बोलावे आणि प्रार्थना प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी सांसारिक आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत किंवा काही इच्छा असेल ती इच्छा बोलून संकल्प सोडावा आणि हातामधील पाणी डिशमध्ये सोडावे. संकल्प करून झाल्यावर पाठ कसा वाचायचा ते आपण बघूयात. दुर्गा सप्तशती पाठ करताना सुरुवातीला स्वामी स्तवन म्हणायचे आहे. पहिल्याच दिवशी स्वामी स्तवन म्हटले तरीही चालेल. या ग्रंथात अवतरणिका आहे ते म्हणायची गरज नाही. दुर्गोष्ट दुर्गा स्तोत्र नामस्तोत्र पण आहे ते पण म्हणायची गरज नाही. आपण देव्या कवचांपासून सुरुवात करावी. त्यानंतर अर्गला स्तोत्रम, नंतर किलक स्तोत्रम आणि रात्री सुक्तम. रात्री सुक्तम नंतर दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय पठण करायचे आहेत.
एक ते तेरा अध्याय पठण केल्यानंतर तंत्रोक्त देवीसूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि शेवटी क्षमा प्रार्थना स्तोत्रम एवढे तुम्हाला रोज वाचायचे आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा दीड ते दोन तासात वाचून होतो. जर तुम्ही नवीन असाल तर थोडा वेळ लागू शकतो. तसे पण दुर्गा सप्तशती पाठ हा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही तो बघून देखील पाठ करू शकता. पण मैत्रिणींनो, दुर्गा सप्तशती सप्तशतीचे चौदा पाठ तुम्ही नक्की करा. चौदा पाठ जर केले तर नवचंडिका केल्याचे फळ आपल्याला भेटते. तर मी सांगेल की या नवरात्रीमध्ये नऊ दिवसात होईल तेवढी आई भगवतीची सेवा तुम्ही करा आणि असेलच वेळ तर दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ नक्की करून बघा. या नवरात्रीत आई आपल्या घरी सूक्ष्म रूपात वास करत असते आणि आपण जी काही सेवा करतो ते आई भगवती बघत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीत अखंड दिवा नक्की लावा. नवरात्र हा आपल्या स्त्रीशक्तीचा जागर आहे. आई भगवतीच्या नऊ रूपाची आपण सेवा करतो, आराधना करतो, म्हणून या नवरात्रीत चौदा पाठाला खूप जास्त महत्त्व असते. दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचताना काही नियम व अटी असतात, तर ते आपल्याला पाळावेच लागतात. जसे की स्वामीचरित्र आपण कुठेही वाचू शकतो. जसे की स्वामीचरित्र आपण प्रवासात असेल तरीही स्वामीचरित्राचं पठण आपण करू शकतो. तसे दुर्गा सप्तशती आपण कुठेही वाचू शकत नाही. दुर्गा सप्तशतीला देवासमोरच बसून वाचावी. पहिला नियम म्हणजे ग्रंथ दुर्गा सप्तशती हा ग्रंथ पाटावर ठेवून वाचावा आणि ग्रंथ एका ठिकाणीच ठेवावा. पाठ करताना काळे वस्त्र परिधान करू नये, इतर कोणतेही चालते. पाठ करताना हातात बांगडी, कपाळाला कुंकू आणि साडीच घालावी. हे नियम सुवासिनी महिलांसाठी आहे. जर मुली पाठ करत असतील तर ड्रेस घालू शकता, परंतु डोक्यावर ओढणी नक्की असावी आणि पाठ करताना उपवास करण्याची गरज नाही. ज्याला शक्य असेल त्याने उपवास करावा, नाही तर तुम्ही उठता बसता उपवास करू शकता. पाठ करताना दुसऱ्याच्या घरचे जेवण करू नये, म्हणजे परान्य वर्ज्य आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण काळात ब्रह्मचर्य पालन करावेच लागते. पाठ करताना मध्ये उठू नये, एका बैठकीत पूर्ण पाठ करावा. आणि दुर्गा सप्तशती पाठ हा बारा ते साडेबारा या वेळेत देखील आपण वाचू शकतो. ही दत्त सेवा नाही, त्यामुळे बारा ते साडेबाराला आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तरीही चालते. पाठ करताना जास्त मोठ्या आवाजात वाचू नये आणि मनातल्या मनात देखील सुद्धा वाचू नये. आपल्याला आपला आवाज कमीत कमी आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात वाचावा. मैत्रिणींनो, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडतीचा विषय आहे. आई भगवती आई भगवतीची सेवा जेवढी तुमच्याकडून होईल तेवढी तुम्ही नवरात्रीत करा. तर मैत्रिणींनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.